महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणाऱ्या पक्षाच्या पाठीशी उभे राहणार, शेतकरी संघटना स्वतंत्र भारत पक्षाचा निर्णय. उत्तर महाराष्ट्र शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने शेतकरी पारतंत्र्य दिवसाच्या निमित्ताने कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. विधानसभा निवडणुकीत पुन्हा शेतकरी आपल्या हितासाठी मतदान करतील व शेतकरी हिताचे निर्णय घेणाऱ्या पक्षाला निवडून देतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली घटना स्वीकारण्यात आली. त्यानंतर लगेच अठरा जून एकोणीसशे एकावन्न रोजी पहिली घटना दुरुस्ती करण्यात आली. मूळ घटनेत नसलेले परिशिष्ट नऊ घुसवण्यात आले. शेतकरी संघटनेने गेली चाळीस वर्षे हे अन्यायकारी परिशिष्ट रद्द करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या मूळ घटनेची पुनर्स्थापना करण्याची मागणी केली आहे. अनेक पक्षाची सरकारे सत्तेत आली, मात्र हे परिशिष्ट रद्द करण्याचे धाडस कोणी दाखवले नाही. परिणामी शेतीमाल साठ्यांवर मर्यादा, निर्यात बंदी, आयाती, राज्यबंदी, वायदे बाजार बंदी असे शेतीमाल व्यापारी विरोधी निर्णय घेण्यात येतात. शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या जातात, पण शेतकऱ्यांना या निर्णयाविरुद्ध न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार नाही, अशी माहिती मेळाव्यातील वक्त्यांनी दिली. लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत शेतकऱ्यांनी आपली नाराजी मतदानातून व्यक्त केली आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा विचार न केल्यास विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा अशीच गत करण्यात येईल, असा निर्धार अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. नाशिक जिल्ह्यात शेती कर्जासाठी हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी जप्त होणार आहेत. ही सक्तीची कर्जवसुली बंद करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे, कारण सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे हे कर्ज झाले आहे, असे मत स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी मांडले. कांद्यासहित सर्व शेतमाल व्यापारातील सरकारी हस्तक्षेप बंद करावा, शेतीमालावरील वायदेबंदी उठवावी, असे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बहाले म्हणाले. उत्तर महाराष्ट्र विभाग प्रमुख शशिकांत भदने यांनी बाजार समितीत व्यापारी व हमाल मापड्यांकडून होणारी शेतकऱ्यांची लूट थांबवण्याची मागणी केली. विधानसभा निवडणुकीत स्वतंत्र भारत पक्षाने जास्तीत जास्त उमेदवार उभे करून सत्तेत जाऊन शेतकऱ्यांच्या बाजूचा दबाव गट तयार करण्यात यावा, अशी अपेक्षा अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
नाशिक जिल्हा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अर्जुन तात्या बोराडे यांनी केलेल्या प्रास्ताविकात नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादकांनी जशी नाराजी व्यक्त केली तशी पुन्हा विधानसभेत सुद्धा करण्याची तयारी असल्याचे सांगितले. राज्यघटनेत पहिली घटना दुरुस्ती करून शेतकऱ्यांना पुन्हा पारतंत्र्यात ढकलले म्हणून अठरा जून हा पारतंत्र्य दिवस पाळला जातो. नाशिक जिल्ह्यातील ओझर येथे निर्मल लॉन्स झालेल्या या कार्यकर्त्या मेळाव्यास उत्तर महाराष्ट्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी पोपटराव देवरे. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.